या ठिकाणी आपण कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि भारतमाता पूजनाने करणार आहोत. त्या उपस्थितांचा थोडक्यात परिचय करून देतो. प्रत्येक नाव इतकं मोठं आहे की सर्वांचा परिचय करून द्यायचा म्हणला तर कार्यक्रमाची शेवट आत्ताच होत राहील.
मातीचं दार, मातीच्या देहाला मातीचे वार, मातीच खरी मातीच वरी, मातीच खरी मातीच बरी, मातीत माती मिसळत जगू एवढेच.
Torana-Rajgad परिसर समाजोन्नती न्यासाच्या देणगीदार हितचिंतक मेळाव्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. असेच काही परिणाम आणि प्रभाव न्यासाच्या 38 वर्षांच्या प्रयत्नांमुळे दिसून येतात, त्याचा आपण वर्गवारी बघूयात. शिक्षणाप्रती आस्था निर्माण झाली. आपण आजपर्यंत दरवर्षी सांगतो की तिकडच्या भागाचं, वेल्हे आणि भोर भागाची काय परिस्थिती आहे. मुलं मुली शाळेत जाऊ लागली, शाळा पूर्ण झाल्यावर कॉलेजमध्ये जाऊ लागली, कॉलेजमध्ये पदवीधर झाल्यानंतर स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेऊ लागली आणि तिथेही ती यशस्वी होऊ लागली. म्हणजे जिथे शाळेत जाण्याविषयी अनास्था होती त्यांना त्याचे महत्त्व पटले आणि ती आता शिक्षणाच्या शिखरांपर्यंत पोहोचली आहेत.
घेऊ शकतोस. आणि मला तर शिकण्याची खूप इच्छा होती, पण माझी परिस्थिती हलाखीची असल्यामुळं आणि आमच्या इकडं आमच्या गावामध्ये शाळेच्या सुविधा उपलब्ध नसल्यामुळं मला ह्या गोष्टी आवड असून पण करता नाही आल्या. मला माझ्या मित्राने सांगितल्यामुळे 2008 साली मी तोरणा विद्यार्थी वसतिगृहामध्ये प्रवेश घेतला. तोरणा विद्यार्थी वसतिगृहामध्ये 2008, 9, 10 ह्या कालावधीमध्ये मी माझं 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. ह्या कालावधी मला या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये मला तोरणा विद्यार्थी वसतिगृहातून जे काही संस्कार मिळाले ते मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. कारण का माझ्या करिअरचा जो मूळ पाया आहे हे तोरणा विद्यार्थी वसतिगृहाने घातला. मी आज जो ॲडव्होकेट आहे तो फक्त तोरणा विद्यार्थी वसतिगृहामुळे आहे.
विचारांनी साऱ्या कसं गलबलायला होतं, अंधार असतो फार मोठा, पिल्लू असतो छोट.
निषेध सुद्धा साधा.